नंतर पत्रकारांचा सत्कार आपण ज्ञानेश्वरी वाचक पूजनाने झाल्यानंतर करणार आहोत. अखिल भारतीय युवक प्रदेश अध्यक्ष मयूर आमचे यांचा सत्कार शहर अध्यक्ष पत्रकार बाळासाहेब फपाळांना मी विनंती करतो की आमचे मयूर गुजर यांचा सत्कार करावा.
ऋषा ते व्हिडिओ लांबून
कुंभार गुरुजी, पूजनीय ब्रह्मलीन कुंभार गुरुजींच्या संस्थेमध्ये कार्यक्रम असला की आमची गाडी इकडेच धावते आणि त्या गाडी सातत्याने माझ्याबरोबर प्रवासात असणारे आमचे शिवाजीराव मस्के पोलीस पाटील बाहेगावकर यांना भावना सन्मानित करण्याची विनंती करतो. शिवाजीराव.
चेहरा दिसू येतात ताई सोनी.
त्यांची लवकरच वडवणी तालुक्याच्या आध्यात्मिक आघाडीवर नियुक्ती
तसलं तीस तीस हजार.
आपण करणार आहोत. ज्यांना आपण वारकरी सेवा पुरस्काराने सन्मानित करणार आहोत ते बालासाहेब मोहिते पाटील लवकरच येतील. फपाळ पत्रकार फपाळांना मी विनंती करतो की सन्माननीय पत्रकार बंधू कुठपर्यंत आले त्याची थोडीशी आपण संपर्क करावा.
सोन्या बसले एकच ठिकाणी थांब, तिथंच थांब. मी कुठे जाते? तिथंच थांब.
यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठान यांच्या वतीने आपल्या संस्थेतील थोडेसे ज्येष्ठ असलेले धोंडगे नानांचा सत्कार मी स्वतः करतो आणि हा माईक मी आदरणीय अण्णाकडे सुपूर्द करतो. आता परत मी माईक घेणार नाही.
यानंतर श्री कोणाचं करायचं सन्मान? हरिभक्त परायण श्री विठ्ठल नाना धोंडे, गुरुवारी कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी, उत्तम कीर्तनकार, कीर्तन केशरी.
यांचा सत्कार स्वतः धोंडगे साहेब हेच करत आहेत,
अण्णा.
शेंडगे साहेब करत आहेत.
धोंडग्यांचा सत्कार शेंडगे करतात.
बरोबर. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. यानंतर आता पारायण करणाऱ्या मंडळींचा हे जे प्रमाणपत्र आहे श्री संत ज्ञानोबाराय संस्थानचं, ते प्रमाणपत्र श्री संत ज्ञानोबाराय सातशे पन्नासाव्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने, अर्थात ज्ञानोबारायांची जयंती म्हणणं बरोबर नाही, पण तरी सुद्धा ज्ञानोबाराय अवतीर्ण सोहळा या निमित्ताने ज्यांनी पारायण केलं त्या मंडळीचा सत्कार आणि त्यांना ते प्रमाणपत्र त्यांच्या जागेवर बसल्या बसल्याच दिला देण्यात येणार आहे. त्यांच्या तिथं जाऊन फोटो काढायचा. शेंडगे साहेब आणि अण्णा हे दोघ जण त्यांना श्रीफळ आणि हे प्रमाणपत्र सन्मानपत्र देतील. पैकी हरिभक्त परायण श्री नाना ठीक आहे, नाना
नाही, मी काय म्हणतो, हे जसे तसे
कसे
हो
नाव नाव
ते सापडणार नाही त्याच्यात. पण त्याच्यात याच्यात लिहून नाही, यांनी काय केलं? हा,
हा
मी काय म्हणतो, याचे नाव काढू आणि इथून पुढे नाही जसे आहेत ना त्यांचं नाव उल्लेख करून ती इथे येतील.
हा तसं चालेल, तसं चालेल. हा ते नाव तू उल्लेख करायचा.
हो,
नानांचा पहिला सत्कार करण्यात येईल. त्याचं कारण नानांनी आमचे पैठण नारायणगाव पोलीस पाटील ही सगळी मंडळी त्यांनी या ठिकाणी येण्याकरता प्रेरित केलेली आहे.
येतो नंतर. सगळेच हाती धरायचे, हाती धरायचे फक्त, नंतर परत येईल.
त्यांच्याबरोबर ही सगळी मंडळी आलेली आहेत. तर त्यांना पहिला सत्कार आणि सन्मानपत्र श्री संत ज्ञानोबाराय मंदिराचं बरं का ते.
चला, यानंतर चला पुढे कौशल्या बालाजी
यानंतर कौशल्या बालाजी वाशिम यांनी पुढे यावं.
वाशिम या पुढे.
या
तुम्ही बी या ना जरा. एक एक जण ज्यांचं नाव घेतो त्यांनी पटापट यायचं.
कौशल्या
हा, बालाजी वाशिम.
बालाजी वाशिमकर यांनी यावं.
यानंतर यमुनाबाई काकडे वाशिम.
त्यानंतर यमुनाबाई काकडे वाशिम
चला, नाव घेतले ते या ताई पटापटा. त्यानंतर संस्कृती भरत गुरव आळंदी
झोपली येते, ठीक आहे. संस्कृती भरत गुरव, संस्कृती भरत गुरव
गुरव. ठीक आहे ताई, यमुनाबाई.
यमुनाबाई.
पटापट एक उपासना आहे.
हा, एक एक उपर.
तुम्ही उपरण टाका, तुम्ही ते द्या.
त्याच्यानंतर क्रांती भागवत गुरव.
क्रांती भागवत गुरव
महाराज आले.
स्माईल.
काय घेतलं ते काय संस्कृती आणि क्रांती.
दोघींच द्या एकदम.
ठीक आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
सचिन भागवत
स्माईल.
सचिन भागवतराव गुरव.
चल झालं.
ओके.
हा.
सचिन भागवत गुरव.
सचिता हो.
चल चल चल. सचित आहे तू? क्रांतीच आहे ना?
शंभू नामदेव भराडे, वडगाव.
क्रांती.
काय सोन्या बाजूला.
शंभू नामदेव भराडे, वडगाव.
वडगाव.
स्माईल.
बाबा आहेत का? बाबा शंभू बाबा नामदेवजी भराडे, त्यांना शंभू म्हणणं आमचं चुकीचं आहे.
स्माईल.
सचिन
हरिभक्तपरायण शेंडगे साहेब हेच यांच्याच हस्ते सगळे सन्मानपत्र देण्यात येतील.
स्माईल. ओके.
त्यांच्याबरोबर शंभू दादा,
हा.
नवनाथ महाराज कमी आहे
शंभू बाबा नामदेव भराडे.
राहिलेला आहे त्यांचा. आधी खाण्यांकरता एक करून घेऊ, मग बाकी. भागवत महाराज गुरु.
बरोबर.
भागवत महाराज गुरव.
चला.
भाऊ तुम्ही काय द्या.
नाही नाही द्या तुम्ही, मी आहे की नाव करतो मी.
चल
त्याच्यानंतर चिरंजीव अथर्व गाडे, नवला
गीता असं थोडं या म्हणजे असं
चिरंजीव अथर्व गाढे, नवला कुमरे.
नवला कुमरे. शुभम महाराज गुरु, भिवंडी ठाणे.
उपरला घेतात हे काय
शुभम महाराज गुरव, भिवंडी.
हे बघ.
बाजूला का तोंड
ते आले का शुभम महाराज? त्याच्यानंतर हर्षल महेंद्र जोगे, वर्धा.
हर्षल महेंद्र जोगे,
हे काय करायचं?
ए बाजूला टोपी काढू का?
उपरला.
स्माईल.
चला हर्षद कुठे? हर्षद
वर्धा. हर्षल महेंद्र इथे.
टाका पटकन.
तुझं कुठे आहे?
हर्षद इकडे बघ.
प्रमिला शामरावजी गर्जे,
स्माईल.
प्रमिला शामरावजी गर्जे, महासांगली.
महासांगवी.
ओके.
जनक महाराज तुम्ही बी या, म्हणजे पटपट होत द्यायला.
भागवत आहे आपलं.
सोन्या इकडे इकडे थांबतो का?
प्रमिला ताई.
प्रमिला ताई, प्रमिला ताई ना या इकडं इकडं असं बघा.
मुक्ताबाई प्रकाश पठाडे, पैठणकर.
तिथे थांब. हा.
ओके.
फोटो फोटो परत.
त्याला नको देऊ.
तुझं नाव आलंय.
हे मुक्ताबाई प्रकार.
नाही, असं ते आमच्या दोघांचीच राहिली, तुमची कट केली.
मुक्ताबाई प्रकाश पठाडे
कुणी कोणी केली?
तुम्ही या.
नाही शिबे म्हणला नाही कट केली जेव्हा यांनी बघितलं.
सकाळी आले.
रोशन आबाळे.
रोशन आभाळे,
हा.
चला रोशन आबाळे.
रोशन आभाळे आलाय का?
सोन्या तिकडे तिकडूनच आला.
रोशन आभाळे.
तिकडून बघ लांब.
संतोष कोलते.
दिसत नाही.
संतोष महाराज कोलते,
शूटिंग वर घ्या ना तिकडे. तिथूनच का?
आहे का?
संतोष महाराज कोलते.
आहेत का?
तिथून येताना.
नाही ना? बरं.
स्माईल पुढचं.
पुढं अण्णासाहेब
ते त्यांना देऊन टाका नानाचं इथे.
अण्णासाहेब भुजंगराव मापारी.
अण्णासाहेब भुजंगराव मापारी. वा.
सुनील महाराज इथे या, इथे या.
उत्तमराव सरोज अंधारे पैठणकर.
पैठण.
ऋषी आपलं नाव कट केलं.
हा, उत्तमराव उत्तमराव सरोज अंधारे आले.
त्या काय
सुभाष एकनाथ गवळी.
सुभाषराव एकनाथराव गवळी पैठणकर.
दादा
सुभाष सुभाषराव कोणी? चला.
आमचे पोलीस पाटील अंबादासराव रामजी होन नेवासा.
हॅलो.
बाळासाहेब दगडूबा आष्टेकर आष्टेकर साहेब.
हा बाबा, साईड साईड. हो बाबा, साईड ना.
बसा बसा.
थांबा बाबा. ओके.
चल.
पुढे सर.
आष्टेकर महाराज.
व्हिडिओ कट करीन.
चला, एक एक उभं नाही घ्यायचं बघ.
केला तरी मा दहा सेकंद
राम रामकृष्ण वर्धा. या नाना.
बाजूला खाली थोडं फोटो काढतो.
सोनाजी माधवराव घाटोळे पैठणकर. सोनाजी.
धरा कोणतरी काढा. सरळ पकडा बरं का अशी.
यशोदा धोंडीराम ढेकळे.
इथं दाबत जाण त्या फोटो काढत जा.
इकडे बघा.
इथं ही शूटिंग चालू राहू दे, खालचं दाब बरं का. बरं का, एक हात इथं राहू दे ना.
आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघाचे ज्येष्ठ नेते हरिभक्त परायण बालासाहेब गोरगे पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे.
तुला फोटो काढायचा होता.
नानांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन लगेच आमच्या वारकऱ्यांना सन्मानित करावं.
धर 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 ना.
सोम्याकडे
या नाना.
दाखव कृष्ण आहे घेतो. हा घेतो का?
लीला जगन्नाथ चिंतामणी पैठण.
हो येतो.
साखरबाई हरिश्चंद्र साखरबाई हरिश्चंद्र.
नाही, बाजूला मध्ये नको ना. लाईव्ह येते बाबा, लांबून काढ.
राहू दे रे बाबा माझं. राहू दे रे.
सुनील महाराज पारगावकर यांचा सत्कार आमचे शेंडगे साहेब करत आहेत स्वतःच. पोर नाही, याच्यात नाही पोर.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम. लक्ष्मी रामचंद्र कुटे आता स्वतः हरिभक्त परायण श्री गोरे माऊली यांच्या हातचे हे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. या तिथले तिथे या ना तुम्ही, ते बसल्या बसल्या तुम्हाला तरी काय काम आहे तिथे, बसून बसूनच द्या ना. सुभाषराव सीतारामजी विखे,
ओके.
नानासाहेब विखे, सुभाषराव नानासाहेब विखे,
काढतोय आता सर्व फोटो काढतो आम्ही. Okay okay.
सौ नंदा अशोकराव गोले नेवासा,
चला बाजूला. ओके.
सागर
ओके, सर्व काढत आहे.
बाहेर वाटते सागर, ये सागर आणि आराध्या अंजरलेकर,
सागर आणि आराध्य.
ओके ओके.
नाही त्यांचं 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 झालं.
सारंग दादा ये.
सागर.
आधार का झाले
नंदा केशव कर्डिले नेवासा,
Smile. Okay okay.
दोन दोन आले तर एखादा मागा त्याची कोण आलं तर कसं द्यायचं राहणार तो खाली वाटून त्याचे पटापट. हे नंदा केशव कर दिले बावली
ते नाही, त्यांचं नाही, हे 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 नंदा केशव कर्डिले यांचं.
बरं घ्या पटापट. चला.
Okay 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 okay.
आळंदीतील पत्रकार मंडळी या ठिकाणी आलेली आहे. त्या पत्रकार मंडळीचं आमच्याकडून सहर्ष स्वागत आहे. आपल्याला बसण्याकरता खुर्ची स्थानपन्न व्हावं ही अपेक्षा करतो. हो ना, ही गोष्ट चुकीची आहे. विष्णू मारुती होले, विष्णुपंत मारुती होले.
लक्ष्मीबाई प्रभाकर वावळ
नाही ना, बाजूला आहे ना.
लक्ष्मीबाई प्रभाकर वावळ पैठणकर.
पैठण.
काही मंडळी पारायणाला नसायची पण नाव आले, काही मंडळी पारायणाला असायचेच.
स्माईल बरोबर आला.
भरत बा, करा दोन चार सन्मान. चला
या भरत महाराज यांच्या हाताने काही सत्कार करण्यात येत आहे.
ओके.
केशव धोंडीरामजी कर्डिले.
खांद्यावर असं ठेवायचं नाही गड्या.
नाही इथून बाजूला आहे, माझा मोबाईल
कशाला घडी बोट करतो रे? घडी कशाला बोट करतो? काय
ए बोरकर तात्या या
नाही करू वाट थांबा ना.
निवृत्ती महाराज बोरकर शास्त्रीजी.
कोण?
भैया तेव्हा खाम हे ना फोटो पण घ्या असा.
अशोकराव मारुती होले
हा मी घेतो, सगळ्यांना घेतले,
हां, बरोबर घ्या.
नेवासा.
ओके.
दोन दोन तीन तीन घेतो.
नाही नाही, एक एकच घे, जास्त नका.
थांबा, बोलू नका.
दोन मिनिटं थोडे राहिले, शांतता बाळगा सगळ्यांचं झालं.
दुसऱ्याला द्या कोणाला तरी.
अशोक मारुती होले.
अशोकराव मारुती होले. शास्त्रीजी कुठे?
ओके. आले नाही, आले नाही.
बोरकर शास्त्री या.
भाऊ खाली या ना.
कोणते?
ज्ञानेश्वर पांडुरंगजी शेजूळ नेवासा.
निवृत्ती शास्त्री काय काय राम अनिरुद्ध ढवळे.
राम अनिरुद्ध ढवळे.
ओम प्रकाश प्रल्हादप्पा मिटकरी.
ओम प्रसाद प्रल्हादाप्पा मिटकरी. अरे बाबा, राजा बोल, राजा बोल. शेजूळच द्यायचं ना, शेजूळ आहेत ना, शेजूळ.
ओके.
आत्माराम
हे शेजूळांचं महाराजांच्याकडे द्या.
राजा भाऊ या.
ए बोलू नका, एक पाच मिनिटं बोलू नका, फक्त पाच ते दहा मिनिटं बोलू नका.
ओके.
बोलल्याने काय होत नसतं, शांतता करा. एवढे एवढीशा लोकात एवढे तर पुढील सत्कार हरिभक्त परायण राजा भाऊ वाघ यांच्याकडून करण्यात येत आहे. ज्ञानेश्वर दिगंबर, ज्ञानेश्वर दिगंबर राजा भाऊच्या हाताने करायचे तुमचं. ज्ञानेश्वर दिगंबर.
काढू नको लगेच.
ज्या महिला राहिल्यात, महिला ज्या महिला राहिल्यात त्यांचे नाव सांगा.
हॅलो, चालू
चला पैठ्याच्या बाई एक एक जण
एक मिनिट फक्त, एक दोन तीन ट्रॉफ्या द्यायच्या. यानंतर दोन हजार तेवीस साली गुरुवार गुरुजींचा
या इकडं ज्या ज्या महिला आल्यात ना
पैठ्याच्या महिला राहिल्या चल.
जो ट्रॉफी महोत्सव आपण वर्ष साजरं केलं, त्या वर्षी काही ज्या ट्रॉफ्या द्यायच्या राहिल्या होत्या, त्या दोन चार ट्रॉफ्या आहेत त्या भाऊंच्या हस्ते त्यावेळेसच द्यायच्या होत्या. पण त्यावेळेस जे त्या कार्यामध्ये ज्यांनी आपल्या खांद्यावर कार्य उचललं ती सर्वजण पाठीमागे राहिली होती, तर त्यांचा सन्मान भाऊच्या हस्ते करून घ्यायचा. त्यापैकी विठ्ठलाबा गव्हाणे यांना भाऊच्या हस्ते प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आबांनी त्याचा स्वीकार करावा.
तू आला त्यांना सावित्राला म्हणायचं का?
ज्या महिला आहेत ना, महिलांना
कागदात का बोलले ना म्हणायचं बाजूला हो बाबा, म्हणायचं ओ बाबा, म्हणायचं उशीला आले,
यानंतर हरिभक्तपरायण भरत महाराज जनक भाऊच्या भाऊच्या हस्ते
आबा बेपत्ता होते दोन चार दिवस.
यानंतर सारंगदादा क्षीरसागर. दोन मिनिटं खाली बसा फक्त, एक थोडा वेळ राहिला. हा मग फक्त आता एकदा यांचं होतं, एकदा राहिले ते लोक हे दोन वर्षापासून चालू आहे.
आता मध्ये नको पडू, माय पुढे.
राजा भाऊच्या हाताने करायचं.
हा राजा भाऊ आणि भाऊच्या हस्ते सारंगदादाचा होईल. तो नंतर परत वाटतं. हरिभक्तपरायण दत्ता महाराज जनक.
बाबा.
नाव काय?